आता आता खायला बरी आहे म्हणजे.
हे बघा कसली मस्त काकडी झालेली आहे.
हम्म, घे.
हे बघा साईज बघा केवढी काकडीची आहे. ही तवसा आहे हा.
हा, पाऊस आता पिकाय झालाय.
हा ह्या एवढ्या सर्व ना इकडे मिरच्यांच्या आजीने रोपटे लावलेले आहेत. मिरचीवरती पण ना बऱ्याच अशा मिरच्या झाल्यात. हे बघा त्याची मोठी साईज आहे याची.
हो मोठी जमीन एवढं होतं
हे बघा इकडे ना हे सर्व अळूचे कांदे लावलेले आहेत आजीने. हे दिसते जमिनीच्या खाली, हे पण एक प्रकारचं कंदमुळच असतं.
हा.
हे बघा इकडे पण आता हा छोटासा असा वायंगा होतोय.
मोठा आहे आता हो.
होईल तो होईल. आजी मोठे येतात इथं,
एवढं होतात ना वांगी ती होय होती वांगी हो.
मोठं मोठं असतात ना. हा बघा इथे कारला मस्त झालेला आहे. हे बघा आईने आता कारली काढली.
ते बाजूला ते बाजूला बघ, ते बाजूला
आई दाखव कारली. हे बघा एकदम मस्त कारली आहेत.
आपले कसे जुना आता गेला तरी पण नवीन आपलं लावलं की म्हणजे खायला भेटेल.
हम्म आता इकडे आजी काय लावलंय?
रताळी.
ही रताळी आहेत काय?
हो ही रताळी.
ही सर्व रताळी म्हणजे शकरकंदी आपण बोलतो ना, सर्व कंदमुळं असतात ती.
हं. ए चांगली चांगली पानं घे.
हा बघा इथे असा करिंदा आहे. हा बघा मस्त झालंय.
हा.
केलती नसती ना तर काय अंदा भरपूर झाला असता.
हो हा तिलाच आहे ना रोपटा, ह्याच्यावर तीळ होतात.
हा तुझ्या ह्या. हा नाही पांढऱ्या आपण.
कोणते काळा की पांढऱ्या तिळात ना.
हा
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता ना आपण चाललेलो आहोत आजीच्या वाड्याच्या इथे आणि तिथे ना आजीने वेगवेगळ्या भाज्यांची लागवड केलेली आहे. म्हणजे दरवर्षीच पावसाळा ऋतू चालू झाला ना की गावातील प्रत्येक माणसं त्यांची जिथे जिथे जागा असते ना तिथे वेगवेगळ्या भाज्यांची लागवड करतात. आणि ह्या व्हिडिओमध्ये आजीच्या वाड्याच्या इथे पूर्ण तुम्हाला बाग दाखवणार आहे की कशा प्रकारे आहे ती. आणि ह्या भाज्या ना पूर्ण नॅचरली ऑर्गॅनिक पिकवलेल्या असतात. फायनली आपण निघालेलो आहोत वाड्याशी जायला. आजी सोबत आहे आणि आजी वाड्याशी भरपूर भाज्या लावल्यास ना?
हा वाड्याची भरपूर भाज्या.
हो, तर त्या पण आपण पूर्ण बघणार आहोत काय काय लावलंय ते.
हा हो
सोबत आई सुद्धा आहे. आणि आई आज काय काय घेतलंय?
मी हे बघा टोपली घेतली आहे भाज्यांना, छत्री घेतलाय पाऊस आला तर.
हा हो, आणि सर्व सामग्री वगैरे घेतलंय. चला निघूया ना वाड्याशी जायला.
हा निघाला वाड्याशी जाता.
हम्म आमच्या घराच्या मागूनच रस्ता आहे वाड्याच्या इथे जायला. ही कशी समोर फणसवाडी आहे, तर तिथूनच आपण चाललेलो आहोत.
हम्म. चालेल हा
मस्त सर्वीकडे हिरवागार झालाय. आता पावसाळ्यात ना आजूबाजूचा परिसर एकदम छान होतो, वातावरण पण एकदम भारी झालंय.
फक्त फक्त रस्ता मोकळा आहे, बाकी सगळा
बघायला
हम्म
दोन्ही साईडला बघा.
<laughs> रस्ता नाही चांगला.
इथे ना आमच्या हा आजोबांचा बाबांचा वाडा आहे, शांताराम बाबांचा पावसाळू वाडा आहे. इथे सर्व पावसाची गुरं असतात. चला पुढे जाऊया.
भेंडत नाही असा तू भेंड तुला तुला काहीच नाही, भाज्याच नाही काय.
हम्म हे बघा सर्व इकडे ना हे आमच्या गावाला प्रत्येकाच्या अंगणामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये ना सर्व भाज्यांची लागवड केलेली असते.
आणि या तुळशी बघ ना
हे बघा हो भारी तुळस झाले ना, पावसाच्या मस्त फुलल्या आहेत.
माझ्या तुळशी रस्त्याला.
हम्म.
हे बघा
आम्ही म्हणजे रस्त्यानं आता जातोय ना,
हा रस्त्यांवरती वाड्याच्या इथे जायला सर्व हा रस्ता आहे.
मोठे पण झालेत रे ह्या. ही पण छोटी तुळसच आहे ना.
हम्म.
हम्म
तुळशी काय निघालो असं.
आजी बरे आहेस ना? हा फणस लागलं हो.
फणस बायला तर फणसाची आठवण आली.
ते काय पोरा बालाबाई जातात नाही काही
हो, फणसाला आणायला
हो फणसाला.
वाड्याशी दाखवा, वाड्याशी
दोन चार फेऱ्या होतात.
हो हो होतात हो.
<laughs>
वाड्याशी दाखवा नेतो.
तेवढ्या निमित्तानं बाय फणसाच्या निमित्तानं तरी बघायला भेटत.
ला वाड्याशी जाऊन येतो, बघून येतो.
हो, बेस आहे बाई, बेस आहे. तुझी बरोबर सगळी बरी आहेत ना?
ठीक आहे.
हो बरोबर. ही माणसं आली ना वाटतं.
आली.
आली,
लांब गेले का तिकडे गेले असते. बाय
चला
तिथं म्हणून
बरी असतं.
जाऊन येतो आम्ही.
हो हो, या बाबा.
हो, पावसाळ्याचा आता गवत वगैरे एवढा वाढलाय ना की रानात जायला पण जागा नाही, एवढं गवत.
वाड्याशी जाऊन येतो.
हा तर इथलं कोणीतरी बेनला वाटतं, इथं नाही आला आजी एवढा ना,
अभियान
हा रस्ता बी
बेनलाय ना हा.
हो
तेव्हा तरी बोला गवत कसं नाही इथं.
हरी बिजी हात निघी.
हम्म, इकडे सगळं बेनलेलं आहे, म्हणजे गवत काढलेलं आहे सर्व इथला, त्याच्यामुळे वाट सर्व क्लिअर आहे.
हा आमचा हलवा. हा बघ, हा बघ माझा हलवा.
म्हणजे तू नाचण्या केल्यास?
हम्म.
नाचणी केली सीताजी?
होय बघ.
चला बघूया, आजी नाचणी लावलेली आहे, ती पण दाखवतो तुम्हाला.
बाबा
नाचणी.
बाबा
बरं.
बरं ना?
बरे आहेत ना?
हा.
काय करता राखण्याला?
बसला राखण्याला.
राखण्याला बसलो.
केळची वांदर येतात.
आता माकडा लय येतात ना?
हे आहे की आमची आहे.
माकडा येतात ना सांगा.
ही तुमची आहे?
हा हा बांध नाही हे खाली.
हा ना, हे सर्व नाचणी लावले ना बाबा?
नाही, हे पुढे.
हो नाचणी नाचणी का सांगा त्याला नाचणी.
हम्म, बाबांनी पण मस्त नाचणी लावले. चला आता आजीच्या वाड्याच्या इथे ऑलमोस्ट आपण पोहोचणारच आहोत. हा अशी रस्ता गेला आजीच्या वाड्याच्या इथे.
माझ्या वाड्याची
ह्याची केळीची पानं आहेत की कसली पानं आहेत?
ती सवय
चवळीची पानं बघा केवढी वरती आली.
आणि आता मस्त हा जेवायला ह्या पानाची.
हो, हे बघ केवढी मोठी झाली चवळीची पानं.
हो, उन्हाळ्यात तुम्हाला काय नाही ते दिसणार, आणि आता पावसाळ्यात बघा किती पानं.
काय नाही आता बघ.
हो, पावसाळ्यात भरपूर.
जेवायला मात्र जेवायला
हम्म.
हे बघा कसली झाले.
आता गणपतीत ना केळी ह्या पानातच जेवायचा.
ही कशी पूर्ण ना केळीच्या पानासारखीच असतात चवळीची पानं, तुम्हाला ओळखायला पण नाही. बाजारात असतात ना ती ही चवळीचीच पानं असतात, तुम्हाला कळणारच नाही केळीची पानं अशी बोलून विकतात ही, पण असतात ही चवळीची पानं. घराच्या आजूबाजूला भरपूर दिसतील तुम्हाला. चला पोचलोय आता आजीच्या वाड्याच्या इथे. आजी आता इथे कवाडी ओपन करते. हे बघा, अशी रस्सीन बांधावी लागते. आजीच्या वाड्याच्या इथे दाखवतो तर काय काय आजीने लावलेलं आहे, सर्व झाडांची लागवड वगैरे केलेली आहे. हा बघा, हा आजीचा वाडा आहे. आणि आजी जेव्हा गुरा होती तेव्हा पावसाची इथं असायची ना?
असायचे हो, असं.
हा, हा पावसाचा वाडा ना.
हो पाऊसचा वाडा.
आणि मग उन्हाळ्यावेळी काट्यांचा असा बनवतात ना?
ख हा खनावता ह्या वरच्या बांधात खनावता असायचा.
अच्छा, इकडे आजी खनावटा तयार करायची, म्हणजे ते कसे उन्हाळ्याची गरमी खूप असते त्याच्यामुळे खनावटा असा म्हणजे हा
खूप असं. हा दूर वाड्यातनं बाहेर काढायची इकडं.
हा खनावटा म्हणजे ना अशा कवाडी कशा असतात तशाच पद्धतीने पूर्ण असा वाडा तयार केला जातो.
तर हा
आणि खास करून गरमीमध्ये तिथे म्हणजे हवेशीर असतं वातावरण. आणि पावसाचं इथे असतात ना गुराजी.
हा हा पाऊस
हम्म चला आता पुढे चालू, पुढे पण आजी भरपूर असं काही ना काही लावलाच ना.
हा लावलं सगळं. हे काजू हे काजू लावलं.
हा तो दाखवतो तुम्हाला. हा हे आता ना काजू म्हणजे रोपं सर्व लावलेली आहेत काजूची, दाखवतो तुम्हाला बघा.
काजूंची म्हणजे रोप
आता मोठी झालीत ना आजी?
बिया लावल्या. हो आता तिथे
ही अगोदर उन्हाळ्यातच लावली होती, तुम्हाला अगोदर पण दाखवली होती जेव्हा आलेलो ना इथे तेव्हा दाखवली होती.
हो हो.
आता मस्तपैकी मोठी झालीत आणि आता कसा पावसाचा पाणी म्हणजे त्यांना पुरेसा मिळतो, वाढायला त्यांना चांगली मदत होते. चला मागच्या साईडला चाललोय, तिथे आजीने काय काय लावलंय ते तुम्हाला दाखवतो.
चौकात चला.
हे बघा, हे वाड्याच्या मागचा परिसर आहे, तिथे आजी वेगवेगळ्या झाडांची भाज्यांची लागवड करत असते.
हे तूर आहे.
हे तूर आहे.
चला पोचलोय आता.
काय काय लावलं
इकडे असा हा बघताय, हा ना मांडव असा घातलेला आहे, म्हणजे जे पण वेलीचे रोपटे असतात त्यांना वाढायला मदत होते. आजी या मांडवामध्ये तू काय काय लावलास?
या मंदिरात?
हा कारली, हा कारली, तवस आणि पडवल.
कारली, तवस आणि पडवण. ती पडवण मेली. हा ती मेली मेली हो.
पडवलचा काय झाला? मेली. अच्छा,
आणि ही वांगी बघ, ही वांगी.
ही वांगी आहेत ना? हा हा वांग्याचा रोपटा आहे. वांगा मला वाटतं आता होत आहे बघा इथे.
हो हो नेलं कापून नेलं कोणी नेतात माणसाचे काय तुझे नाही
हा इथे एक झालेला आजीने नेलं वाटतं. हा हा बघा, हे बघा इकडे पण आता हा छोटासा असा वांगा होतोय.
होत आहे आता. हो
होईल तो होईल. आजी मोठे येतात इथं,
एवढं होतात वांगी ती. होय होती वांगी हो.
मोठं मोठं असतात ना. हे पण नेलंय हा बघा, इथं पण होता.
अरे नेलं कापून बाबू होती
हो कोणीतरी नेलं वाटतं.
ती माकडं नेतात.
नाही अरे कापून नेलं ना.
इथं माकडा नाही येत ना जास्त?
ना ना बघ ही कणका हे बघ.
कणका कुठं? अच्छा हा, ही कणका अशी लावलेली आहेत,
तिथनं माकडं जातात नाही हो.
हा ही कणका लावलेली.
अशी जमिनीच्या खाली असतात ना आजी?
हा जमिनीच्या खाली.
हा मागे आपण आलेलो वाड्याची इथे तेव्हा तू लावलेली होतीस उन्हाळ्याच्या टायमाला.
हो लावतात हो. हो ते आता सरायला काढू.
किती टाइम लागतो व्हायला? अच्छा
हो
दिवाळी
दिवाळीत काढू जवळपास.
दिवाळी काढू दिवाळी.
हा ही आपण मे महिन्यात जवळपास लावली होती ना आजी?
जातात.
हो मे महिन्यात लावली हो.
हम्म हम्म तोपर्यंत होऊन जातात.
ते आता दिवाळीत काढायची असं. हो
आणि ही आजी कारल्याची वेल आहे ना इथे?
हो हो ही कारल्याची आहे.
ही अशी कारल्याची वेल गेलेली आहे.
हो ही कारली आहे.
आता कशी हळूहळू व्हायला चालू होतात. हा बघा हा झालाय ना आजी, दाखव.
हो हो
हा बघा इथे कारला मस्त झालेला आहे. ही कशी छोटी कारल्याची वेल असते, म्हणजे याच्यावर ना जास्त मोठी नाही, छोटी लहान साईजचेच असतात कारला,
हा छोटी आहे लहान आहे.
लहान
लहान साईजचेच इथे कारली असतात. छान आहे ना हे, मस्त आजीने लावलाय.
हम्म.
हो लय भारी आजी काय ना काय लावते.
हम्म हे बघा ही पण आजी कारल्याची वेल आहे ना?
हो ही तर कारली.
ही कारल्याची वेल आहे.
ही तवस.
ही तवस कोणती?
ही तवस आहे.
अच्छा तवस आहे ना.
ही काकडी.
हो
तवस म्हणजे काय तर काकडी असते.
तुळशीची काय.
हो काकड्या काकड्या.
ठीक आहे तुळशी.
काकडे हे बघा ही पानं आहेत काकडीची सर्व.
हो
ही वेल असते आणि अशी पूर्ण कशी मांडव त्याच्यासाठीच घातला जातो.
हा हो सगळी तवस.
हे बघा ही पण तवस आहे ना ही, ही पूर्ण असे तवसे गेलेले आहेत. काकडीचा प्रकार असतो पण जरा मोठा असतो, त्याला आम्ही इकडे कोकणामध्ये तवसा असे बोलतो.
कुठे चाललं
ह्याच्यावर पण अशी पूर्ण कारल्याची वेल गेलेली आहे.
हो तो वर.
ह्याच्या आतमध्ये तुम्हाला असे बरेच छोटे छोटे कारले झालेले दिसतील. आता कसा आतमध्ये बघायला गेला ना तर भरपूर याच्यामध्ये कारले असतील.
हा
आणि ही काही बघ, ही मिरची ना काय मामी.
हे बघा, याची मिरची आहे.
ही हो, ही मिरची बाबू टाकू.
अरे मस्त मिरचीवर मिरच्या बघा केवढ्या झाल्यात.
होय.
हो, मोठीतले.
हा हे बघा किती प्रकारच्या मिरच्या आहेत.
मग ही हे शेंगदाणे.
हे शेंगदाणा आहात कोणतं?
हो, शेंगदाणे खाताव तर
अच्छा,
त्यांना मामी खाली असं ह्याच्यात लावायला लागते हम्म.
पुरायला लागतो बा.
हम्म, पुरायला लागतं ना. हा ही पण मस्त वेगवेगळ्या आजी लागवड केली आहे.
हम्म. कोणती?
मिरचीवरती पण ना बऱ्याच अशा मिरच्या झाल्यात. हे बघा, त्याची मोठी साईज आहे याची, मस्त साईज आहे ही, छान मिरच्या झाल्यात.
हो, मोठी आहे. ही मिरच्या ती.
आणि कणका नाही निकणं दाखवून ती बघ चाची ती बघ कणकाच्या वेली इकडं बघ.
हा ना, ह्या कणक्याच्या वेली आहेत बघा.
या बघा तिथे जवळ जा, जवळ जा.
ह्या अशा ना वरती अशा कणक्याच्या वेली आलेल्या आहेत.
हं, तिकडं.
कणका जे असतात ते जमिनीच्या खाली असतात. कंदमुळाचा एक प्रकार आहे तो, तो जमिनीच्या नंतर आतमध्ये खोदल्याच्या नंतर ती आपल्याला मिळतात. ही आता कशी दिवाळीत होतील, मे महिन्यात लावलेली आहे ती कणका.
हा,
आणि आजी इथे सर्व ही भाज्या आहेत ना वेगवेगळ्या,
ही मिरची आहे.
दालचिनी
कोणती?
ही मिरची, ही दालची भाजी आणि ती अं, हळद,
अच्छा इकडे पण, हा अच्छा,
इकडे ये बघायला हळद.
ही ही वरी.
चला आपण पुढे पुढे जाऊन बघूया.
हा बोल.
ह्या इकडे ना अशा दारच्या भाज्या आहेत, हे बघा.
हा हा.
ह्या सर्व इकडे वगैरे त्या साईडला दारची भाजी आहे बघा.
कीड पडली ना मामी दालच्या भाजी
मग ती पडली बाया, चांगला सगळा होता.
ह्या बघा अशी दारची भाजी असतात, ही एकदम खायला चविष्ट असते.
मिरची ब-
ही भाजी ना एकदम बेस्ट. कोकणामध्ये आई दारची भाजी खूपच जास्त प्रसिद्ध आहे ना.
हो, दालची भाजी एकदम प्रसिद्ध.
हा एकदम छान लागते.
हे बघा सगळी ना वातावरण खराब, त्याच्यामुळे ना कीड पडली.
हा ती
हम्म, काही काही भाज्यांना असे कीड पण लागले बघा.
हम्म.
आणि ही चहाची पात बघ आता किती झाली ती.
हम्म, हे बघा चहाची पात किती फुलले आहे बघा, एकदम असा पिसारा झालाय बघा.
फुलली नाही हा, म्हणजे असा पिसारा.
आता कसं पावसाळ्यामध्ये जास्त करून ही मोठ्या प्रमाणावर हे जास्त यांची वाढ होते आणि चहाची पात भरपूर प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. ही कशी चाय थोडीशी जरा ही पात टाकली ना एकदम भारी चाय, चायचा सुगंध पण ना एकदम मस्त येतो.
आणि ह्या बघा मिरच्या किती लावल्या.
ही पण हा, ह्या सर्व मिरच्यांचे रोपटे आहेत ना, हे बघा. ह्या एवढ्या सर्व ना इकडे मिरच्यांचे आजीने रोपटे लावलेले आहेत. हे बघा, ह्या सर्व इकडे फुला पण आलीत, तिकडे तुम्हाला दाखवले त्या मिरचीवरती भरपूर प्रमाणात मिरच्या पण झालेल्या आहेत. हे बघा, ह्या सर्व इकडे तुम्हाला मिरच्यांचे रोपटे पाहायला मिळतील. हे सर्व मिरच्यांचे रोपटे आहेत, हे बघा. ह्या जी ह्या गोंड्याची फुलं आहेत ना ही,
हो, ही गोंड बाबू. हे बघ कोण केलं काय केलं.
हम्म हम्म ही माकडा वगैरे भरपूर असतात.
नाही काकडी झाली आहे. ही बघ काकडी झाले.
बाबू बघ का.
काकडी झाले तिकडे बघू,
हम्म, बघ. हे बघ.
काकडी झाले आजी बोलते, दाखवूया.
हो. हे बघ.
आताच काढावे मामी, नंतर मोठी होईल परत.
हा ही बघा कसली मस्त काकडी झालेली आहे.
आताच आता खायला बरी आहे म्हणजे.
हम्म, घे.
हे बघा अशा प्रकारे हे काकडी असतात. तवसा ना आजी,
हम्म, ह्याला तवसा
हो तसा
तवसा.
बोलतो आमच्याकडे.
बघ.
हे कसे ज्या मोठ्या काकड्या असतात ना त्यांना आमच्या इथे तवसा बोलण्यात येतो. आता तिकडे पण आजीने भरपूर लावलेले आहेत, सर्व वेली लागलेले आहेत. तिकडे नव्हतं झालं, ह्या साईडला झाले. म्हणजे चांगली साईज आहे आजी.
मग चांगला म्हणजे अरे तीन तवशी आता ठेवली एवढी.
हा
निरन हा एक ठेवलाय दाखवून बिया.
झाकून ठेवायला लागतात नाही. हा बघ बियाणा ठेवलेला नाही दाखव.
हा बघ, तो बघ.
हो
हा ना बियाणा मोठा आहे.
बाप रे, मोठी साईज आहे जी.
हा केलटी येतात ना, वांदर खातात
हो,
हम्म
म्हणून असं बांधून
म्हणून त्याची झाकून ठेवतात. मग कसं माकडं खात नाही,
हो
खात नाही. हो.
म्हणजे त्यांना कसा तो मोठा झाला की बियाणा ठेवणार, म्हणजे परत पुढच्या वर्षीसाठी बी पेरायला.
हा, तुम्हाला जवळून दाखवतो कशा प्रकारे आहे साईज जरा.
हा.
ही कशी मोठी साईज आहे एकदम.
दा दा काढून दाखव अगोदर.
हे बघा, हे असे कसे बघा अशा प्रकारे ना झाकून ठेवतात. हे बघा, म्हणजे कशी माकडा वगैरे बघा केवढी मोठी साईज आहे ह्या काकडीची.
अरे एवढी पर्यंत गेले आहे.
हो, बरीच मोठी आहे. हे बघा साईज बघा केवढी काकडीची आहे. ही तवसा आहे हा.
हा पाऊस आता पिकाय झालाय.
हा हा तो पिकाय झाला. हे खास करून पिकायलाच ठेवतात, म्हणजे कसं त्याचे जे बिया असतात त्या पुढच्या वर्षी आपल्याला कामाला येतील आणि पुढच्या वर्षी आपण पुन्हा अशा प्रकारे तवशाची काकड्यांची लागवड करू शकतो.
हा फुलताय.
हे पण नाही, ह्या साईडला सर्व ही दारची भाजी आहे. हे बघा इकडे ना अशा वरच्या साईडला पण आजीने अजून सर्व काय ना काय लावलेलं आहे. तुम्हाला दाखवतो नंतर वरच्या साईडला काय काय येते. हा इकडे अशा वाड्याच्या मागे सर्व आजीने ना वेगवेगळ्या गोष्टींची लागवड केलेली आहे. आणि हा इकडे काजूचं झाड पण आहे. उन्हाळ्याच्या टायमाला मे महिन्यामध्ये याच्यामध्ये भरपूर प्रमाणात काजू वगैरे पाहायला मिळतात. चला, ही हळदीची पानं आहेत आजी.
हळद हम्म हळद.
हे बघा.
आपण हळदीचं पारमोळ मामी करूया.
हो का?
हम्म हे बघा, हे हळदीची पानं आहेत. ह्यांचा ना सुगंध एकदम मस्त असतो, एकदम छान. आमच्या इकडे पानमोडे खायला आजी हे वापरतात ना.
मस्त लागतात त्या
पानमोडे म्हणजे काही काही ठिकाणी पातोड्या पण बोलतात आजी, पानमोडे.
पातोळ्या. हो हो हो, आमच्याकडे तांदूळ बोलतात.
हा, आमच्या इकडे पानमोडे बोलतात त्याला. हा, तर ते पानमोडे ना ह्याच पानामध्ये बनवलं जातं, कारण ह्या पानांना सुगंध एकदम भारी असतो.
मस्त सुगंध येतो.
हो आजी, इकडे काय काय अजून?
इकडं इकडं काय नाही, इकडं आता तवस हा,
हम्म
तिकडं तो बघ कढीपत्ता पण आहे, तो फणस बघ आता रोप
कढीपत्ता आहे, फणस आहे,
हम्म
लावलेली.
हा कदम आहे, हा कलम.
हा कलम आहे ना? हा हापूस आंब्याचा कलम आहे.
हा टमाटर
ही तांबेटी आहे ही.
टोमॅटो आहे हा.
हा तांबेटी.
अच्छा, हे वरेच आहे ना?
ही वरी. हा ही वरी.
हे बघा वऱ्याचे कसे आजीने रोपटे लावलेले आहेत.
हा ही वरी
हा मोठा झाला की याच्यावर वाऱ्या होतील ना आजी?
वऱ्या होती. हा
हम्म आणि हा काय बोलतोस, टोमॅटो आहे हा.
ही बघ.
तांबेटू हा ना, हा भेंडा.
हा टोमॅटो आहे. त्या साईडला भेंडे आहेत हे सर्व.
अजून भेंडीत फुलं नाही लागली का?
नाही गो, काय नाही अजून पुढं.
या वर्षी?
भेंडे यावर्षी लेट जरा होत आहेत, अजून झालीच नाही आहेत.
हो लेट झालं.
फुलं पण नाही दिसत आहेत आजी.
काय नाही.
अरे फुलली बी
आणि ह्या पण वऱ्याच आहे ना आजी?
हो वरी ही वरी, ही नाचणी, ही ही नाचणी, ही नाचणी.
हा बघा, ही इकडे वरी आहे. हम्म या नाचण्या लावल्यात हे बघा. आणि ह्या ह्याच्यामध्ये दारची भाजी तुम्हाला सर्व पाहायला मिळेल. आणि काय काय सर्व मिरच्यांचे पण भरपूर सारे रोपटे आहेत हे बघा इकडे.
हा आजीच नुसता तिला म्हणजे काम तो बगीचा नुसता करायचा.
हो, आजीने एकदम मस्त बगीचा आजी बनवलाय हा.
हा
हो हा काय बागच्या लावलाय.
एवढ्या सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावल्यात.
काजू पण त्याच्यात, फणस पण, हापूस आंबे पण,
हम्म
हो
आणि भाज्यांच्या टायमात भाज्या पण.
केलती नसती ना तर काय अंदा भरपूर झाला असता त्यांचं.
हो, तुम्हाला तिकडे दाखवतो, कढीपत्ता आजी लावलाय ना?
हो, या कढीपत्ता.
ना बघा या साईडला ना हा इकडे कढीपत्त्याचा रोपटा आहे. आजीच्या मंगील तरी पण ना मोठा कढीपत्त्याचा झाड होता, पण तो कसा तो तोडण्यात आला, कारण त्याच्यामुळे कसं तो नवीन घर बांधायचा होता ना, तर त्याच्यामुळे तो तुटला. तर हा आजीने पुन्हा ती सर्व रोपटे वगैरे इकडे लावलेले आहेत, लागवड केलेले आहेत. म्हणजे जरी तुटला तरी पण नवीन रोपटा इकडची माणसं लावतात.
नवीन म्हणजे आपले कसे जुना आता गेला तरी पण नवीन आपलं लावलं की म्हणजे खायला भेटेल थोड्या दिवसांनी.
हा हम्म जर कोणी तोडला तरी पण त्याची नवीन लागवड केली जाते, त्याच्यामुळे कसं पर्यावरणाला नुकसान नाही होत.
हा हो,
अशी आपल्या गावच्या माणसांची लाईफ आहे. आणि हा इकडे असा सर्व फणसाचा मोठा झाड लावलेला आहे, हा बघा.
बिया लावलेल्या त्याच्या टाकलेल्या.
हा इथे बिया ठेवल्या होत्या, ते आता फणस झाले मस्त. चला पुढे जाऊया.
आता वरच्या दुसऱ्या दुसऱ्या शेतात बघूया काय काय लावलं आहे.
हा तिकडे वरच्या साईडला पण आजीने बरेच लावलेले आहेत. मी बघताय इथे ना आता अचानक भयानक पावसाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे तसे ढग आलेच होते काळे काळे, वरती बघताय केवढे काळे काळे ढग आहेत. आणि आम्ही इथे आता आलेलो तेव्हा मस्त एकदम अशी रिमझिम पाऊस पडते, जास्त पण नाही. बघूया आता थोडा टाइम थांबलोय आपण इथे. चला आता तिकडून बाहेर आलोय आपण. आणि ह्या साईडला पण आजी सर्व कारली आहेत ना?
हो, या कारल्याला मांडव घातलेला
हा कारल्यांना पण इकडे ना मस्त मांडव घेतलेला आहे बघा. इकडे पण अशी आतमध्ये अशी तुम्हाला छोटी छोटी कारली पाहायला मिळतील.
हा पाऊस पण होता.
अशा प्रकारे ना आमच्या इकडे मांडव घालून कारल्यासाठी, बाकी काकड्यांसाठी, तवसांसाठी अशा प्रकारे मांडव घातला जातो, त्याच्यामुळे मस्त त्यांना वाढायला मदत होते. चला मंडळी आता ना आपण वरती आलोय. वरती पण ना आजीने बऱ्याच गोष्टींची सर्व लागवड केलेली आहे. हे बघा इकडे काय काय आहे, चला दाखवतो तुम्हाला. आज इकडे काय लावलंय?
हा कारली
हे कारले आणि भोपळा आहे ना?
कारल्या भोपळे बघ, भोपळ्याची फुलं
हा
ही बघ, ही कारली काय
हा हे बघा इकडे ना सर्व भोपळ्याची फुलं आलेली आहेत आणि कारले आणि भोपळ्याची वेलसाठी अशा प्रकारे हा आपण मांडव तयार केले.
चा कारली बघ दोन हा बघ, हा एक का तो एक का हे
झाल्या कारला.
हा हे बघा मस्त आहे, इथे पण झालंय कारला.
बघ, हा बघ, ह्या एक तो एक त्याच्या तिकडे तो बघ.
हा मस्त अशी छोटी छोटी कारली झालीत.
का का
हे बघा आईने आता कारली काढली.
ते बाजूला ते बाजूला बघ, ते बाजूला
आई दाखव कारली. हे बघा एकदम मस्त कारली आहेत. ही कशी आपल्या गावच्या जमिनीत नॅचरली उगवलेली सर्व कारली आहेत, यांची चव निराळीच असते.
इकडनं काय.
त्या साईडला पण आहे का आई? हे बघा अशी छोटी मोठी कारली होत असतात. ही ती कारली आणि भोपळा आहे ना इथे पण.
ही रामफल आहे, ही ही रामफल.
हो
रामफळ आहे तो.
हो, ही रामफल खायची ते आता करायची होती आता.
अच्छा रामफळ असतो ना, रामफळ सीताफळ तो.
हा सीताफळ नाही, ही रामफल आहे.
हा रामफळ आहे ना, रामफळ सीताफळ कसं असतं वेगवेगळे फळ, त्याच्यापैकी रामफळचं आजीने झाड लावलं इकडे.
हा हो ती
हे आजी भेंडा आहेत ना?
हो, हे भेंडर,
हे बघा इकडे पण ना वरच्या साईडला तुम्हाला भेंडे पाहायला मिळतील. हे आजीने जागोजागी म्हणजे कशी जागा जिथे मिळते तिथे लावलेला आहे भेंडा. हे बघा हे काजू आहेत ना?
हे काजू आहे. हो, ही ही यंदा कोकम लागले.
हा बघा हा इकडे काजू लावलाय. अच्छा ही कोकमाचं रोपट आहे ना?
हो, तरी कोकम.
हा, ही कोकम.
हम्म आजीची मोठी म्हणजे वरती आजी कोकम होती ना, ती पावसाळ्यात चक्रीवादळात तुटली ना.
हो, तुटली हो.
ती तुटली ना, आता नवीन रोपती तयार करताय
हा,
आता तयार करता येईल तो.
कोकमीचा.
वादळ आलेलं तेव्हा पूर्ण नुकसान, खूपच जास्त नुकसान झाली ना आजी.
भारी हा गोळा करीन.
अच्छा, हे सर्व आजीने ना गोळ्या करिंद्याची ही सर्व वेल लावलेली आहे.
अजून लावलेलं. आता दिवाळीत आली नाही की कर करीन तर खायला भेटतील म्हणजे.
हम्म ही करिंदा मस्त उकडून खायला मजा येतात.
भेटते हो.
एक झालाय नाही मोठा.
झालंय?
हा बघ, दाखवते मी फक्त
जी
हा दिसला दिसला तर बघा.
दाखवायसाठी.
जी
हा बघा इथे असा करिंदा आहे. हा बघा मस्त झालंय.
सकाळी तसं
हा बघ. घेत नाही मामी, असू दे, मोठा होते,
हा हो मोठं हो.
हा बघा मस्त करिंदा झाले इथे.
मोठं लय होतं त्याच्यात.
हे बघा इकडे पण अशा आतमध्ये पण आहेत. हे बघा असे मोठे मोठे तुम्हाला पाहायला मिळतील.
कुठे आहे?
आतमध्ये पानांमुळे दिसत नाही पण आहेत आतमध्ये, छान झालेत.
हो हात
अजून मोठे होतील, खूप येतील.
येऊल होती बाबू.
हा
एवढलं होतं मोठं.
हो हो
भारी आहे पण. चला इकडे पण दाखवतो. इकडे आजी काय लावलंय?
रताळी.
ही रताळी आहेत काय?
हो ही रताळी.
रताळी लावली
ही सर्व रताळी म्हणजे शकरकंदी आपण बोलतो ना, सर्व कंदमुळं असतात ती.
ए चांगली चांगली पानं घे.
चांगली चांगली पानं ना
हे बघा ही सर्व आजी खाली जमिनीत आहेत ना.
हो हो जमीन.
ही मग कधी होणार?
ही आता सरायला मग उकळायची.
त्यांची.
अच्छा, सरायला म्हणजे दिवाळीतच ना?
हा दिवाळी.
दिवाळीपर्यंत ही सर्व रताळी इकडे तयार होतील. ही कशी जमिनीत असतात, जमिनीत तयार होतात. हे आजी कधी लावलेले आहे ते सर्व?
ही आगोटी आता लावली.
अगोदरची ना?
हम्म.
हम्म चांगले झाले. पावसाच्या अगोदर ना हे सर्व रताळी लावली जातात, नाही तर दिवाळीपर्यंत ही मस्त होतील.
हा हो. हम्म.
त्या साईडला पण आजी लावलंय ना?
हो तुका बरोबर.
तिकडं पण आहे दोन तीन ठिकाणी.
बघा तिकडे पण ना भरपूर अशी लावलेली आहेत रताळी. बघा इथे आहेत, त्या साईडला आहे, परत इथे आहे. हे सर्व रताळे आजीने लावलेले आहे जमिनीमध्ये आणि खायला कशी उकळून भारी लागतात.
अशी घे.
हे बघा इकडे पण ना भरपूर सर्व रताळीची आजीने लागवड केली आहे. मगाशी तुम्हाला तिकडून दाखवली. हे बघा ही आता जमिनीत झाल्याच्या नंतर केवढी आजी होतील, बरीच होतील ना.
रताळी. हो सगळी ना सगळी चालते ना.
हम्म असे कंदमूळ वगैरे पण लावतात गावच्या ठिकाणी आमच्या इथे.
हो, दिवाळीच्या टायमाला या पाहिजे.
हा भारी होतील.
हम्म.
हे बघा इकडे ना हे सर्व अळूचे कांदे लावलेले आहेत आजीने.
जमीन एवढं होती आता.
हे दिसते जमिनीच्या खाली. हे पण एक प्रकारचं कंदमूळच असतं. तो झाल्याच्या नंतर ना एकदम भारी होतो. असे मोठमोठे साईजचे होतात. बघा तुम्हाला दिसेल असे छोटे छोटे बाहेर आलेले आहेत. त्या साईडला पण आहेत बघा, या साईडला.
निसून भाजी करायची.
निसून भाजी एकदम भारी लागते याची पण. हा तिळाचा आहे ना रोपटा, ह्याच्यावर तीळ होतात.
हा तिल्या ह्या. हा नाही पांढऱ्या.
कोणते काळा की पांढरे तीळ आहेत ना?
हा सफेद सफेद तिल आहे.
सफेद तीळ आहेत. तर सर्व फुलं आलीत आता थोड्या टायमाच्या नंतरला होतील.
हो ही फुलं आल्यात थोडे येतील मग तोडायच्या पाकळायच्या ना मग चटणीत वाटायची.
हा चटणीसाठी गावाला खास करून तीळ लावतात, एकदम भारी लागतात.
मस्त चटणी.
तर हा तिळाचा रोपटा आहे. इकडे पण असे छोटे मोठे आहेत अजून. तर मंडळी आता फायनली मी घरी आलेलो आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजीच्या वाड्याच्या इथे पूर्ण झाडांची बाग दाखवली की कशा प्रकारे आहे. वेगवेगळ्या आजीने भाज्या लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रताळी आहे, पडवल आहे, कारली आहे, तवशी आहेत आणि दरवर्षी ना आजी अशा प्रकारे वेगवेगळ्या भाज्यांची लागवड करत असते. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.